असेच साजूक रवाळ तूप बनवायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये मी छोट्या छोट्या ट्रिक वापरून तूप बनवलेलं आहे. मी इथे दुधावरची मलई घेतलेली आहे. आपण इथं पाण्याचा वापर न करता ब्लेंडरनी फिरवून घेऊ. छान असे एकसारखे फेटून घ्यायचं. ब्लेंडरनी फिरवत असताना ते घट्टसर होत जातं. आता त्यात पाणी टाकून घेऊ. आपण परत ब्लेंडरनी एकसारखं फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता लोणी तयार होतंय. चांगलं असं फेटून घेतीये. तुम्ही बघू शकता लोणी तयार होतंय. लोणी तयार झालेलं आहे. आपण एका पातेल्यात काढून घेऊ. मी सर्व लोणी पातेल्यात काढून घेतलंय. तुम्ही बघू शकता भरपूर असा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण तो आपण आता त्यात पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊ. आता आपण गॅसवर ठेवून तूप करून घेऊ. याला चांगली उकळी येऊ द्यायची. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. अजून थोडा वेळ होऊ देऊ. तूप तयार झालेलं आहे. मस्त असं रवाळ साजूक तूप तयार झालेलं आहे. घरी एकदा नक्की ट्राय करा.